नाशिकरोडला तिरंगा रॅली, एक दिवस देशासाठी, सैन्याच्या शौर्यासाठी. ऑपरेशन सिंदूरनं पाकिस्तानची दाणादाण केली. अतिरेक्यांची अनेक तळं भारतीय सैन्यानं उद्ध्वस्त केली. भारतीय सैन्यानं केलेल्या शौर्याबद्दल नाशिक रोडला सर्वपक्षीय तिरंगा रॅली नाशिक रोड परिसरात उत्साहात पार पडली. देशप्रेम जागविणाऱ्या या रॅलीला देवळाली गाव येथील महात्मा गांधी पुतळ्यापासून सुरुवात झाली. भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणांनी वातावरण भारले गेले. रॅलीनं सत्कार पॉईंट, अनुराधा चौक, मुक्तिधाम, बिटको चौक मार्गे नाशिक पुणे महामार्गावरून पुढे वाटचाल केली. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, मीना बाजार मार्गे रॅलीचा समारोप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे झाला. समारोप प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी शहीद जवानांना आदरांजली अर्पण केली. या देशभक्तीपर रॅलीमध्ये दत्ता गायकवाड, निवृत्ती अरिंगळे, मनोहर कोरडे, शांताराम घंटे, गजानन तित्रे, संभाजी मोरुसकर, दिनकर आढाव, अंबादास पगारे, सुनील आडके, सूर्यकांत लवटे, विशाल संगमनेर, रमेश धोंगडे, शरद मोरे, प्रशांत दिवे, जगदीश पवार, सीमा ताजने, रंजना बोराडे, मंगला आढाव, सुनीता कोठुळे, ज्योती खोले, वैशाली दाणी, कोमल मेहरोलिया, कुसुम चव्हाण, योगेश गाडेकर, नितीन चिडे, बाजीराव भागवत, पंडित आवारे, चंद्रकांत लवटे, अशोक सातभाई, राजेंद्र ताजने, किरण डहाळे, राजेंद्र मोरे, नितीन खरजूल, सुनील बोराडे, मसूद जिलानी, मंगेश लांडगे, योगेश भोर, कन्हैया साळवे, नितीन खोले, राजेश फोकणे, शिवाजी भोर, सचिन हांडगे, रामबाबा पठारे, हरीश भडांगे, सुनीता कोठोळे, रोशन आढाव यांच्यासह असंख्य नागरिक उपस्थित होते. या रॅलीच्या यशस्वी आयोजनासाठी सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सामाजिक संघटनांनी पुढाकार घेतला होता.
सर्वपक्षीय ही जी तिरंगा रॅली काढली गेलेली आहे, त्याबद्दल पूर्ण नागरिकांचा, सर्व माजी सैनिकांचा, सर्व पक्षांचा, नाग नाशिक रोडच्या सर्व नागरिकांचा, सर्व धर्माच्या लोकांचा, सर्व जातीच्या लोकांचा, सर्वांचा मनापासून इथे आम्ही अभिनंदन करतो. आणि अशी एकता आणि एकात्म आपल्या देशासाठी सर्वांनी दाखवावी आणि आपले जवानांनी जे शौर्याचं काम केलेलं आहे त्याबद्दल त्यांचा मनापासून सर्वांचा धन्यवाद. आणि या देशाला लाभलेले आपले पंतप्रधान आदरणीय मोदीजी त्यांच्या नेतृत्वाखाली भारताने जे आज हे हे जे आपला मोठा सिंदूर हा जो घडवून आणलेला आहे याबद्दल त्यांचाही मनापासून अभिनंदन आहे. आणि खूप त्यांना आम्ही सर्वजण सर्व ताकदीने देशाबरोबर आम्ही उभे आहोत. सर्व धर्म, जाती, पंथ सर्व विसरून आम्ही सर्व भारतीय आहोत. आज याचं दर्शन नाशिक रोडमध्ये लोकांनी घडवून आणला, याबद्दल एकदा जोरात बोलायचा, भारत माता की जय! वंदे मातरम!